गोमांस निर्यात करणाऱ्या कंपन्यांकडून भाजपने 550 कोटी निधी घेतला, संजय राऊतांचा गंभीर आरोप. गोमांस निर्यात करणाऱ्या 5 कंपन्यांकडून भाजपने 550 कोटी निधी घेतलाय, असा गंभीर आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. याचं उत्तर पंतप्रधान मोदींनी द्यावं, असंही राऊत यांनी म्हटलंय. भाजपवर टीका करताना राऊत म्हणाले की यांच्या चेहऱ्याला मुले घाबरतात, गब्बर नंतर लोक यांनाच घाबरतात. मोदी चेहरा की मुखवटा हा देश ठरवतील, असं वक्तव्य करत राऊतांनी मोदींवर जहरी टीका केली. कोण चिकन खातं कोण खात नाही हा काय प्रचाराचा मुद्दा आहे का? बीफ निर्यात करणाऱ्या 5 कंपन्यांकडून भाजपने 550 कोटी निधी घेतलाय, याचं उत्तर पंतप्रधान मोदी यांनी द्यावं. भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं आहे, असंही राऊतांनी म्हटलंय. मोदी चेहरा की मुखवटा हा देश ठरवतील. लोक भूत आली की म्हणतात आणि मुलं घाबरतात चेहऱ्याला, असं म्हणत राऊतांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला. मोदींचे नाणे घासून पुसून गुळगुळीत झालाय. मोदी आता बाजारात चालत नाही. बावनकुळे हा कालबाह्य झालेला ढबू पैसा आहे. श्रावणात मटण हा काय प्रचाराचा मुद्दा आहे का? प्रचाराचा स्तर एवढा खाली आणत असतील तर त्यांना पराभवाची भीती आहे. गोमांस निर्यात करणाऱ्या 5 कंपन्यांकडून भाजपने निधी घेतला. भ्रष्टाचाराचे शेण खाण्यापेक्षा मटण खाल्लेलं चांगलं, असं म्हणत राऊतांनी जोरदार प्रहार केलाय.
प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो. कोण मटण खाताय, कोण चिकन खाताय, कोण फिश खाताय. देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराचा स्तर इतक्या खाली आणत असतील, याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते. त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणते मुद्दे नाहीत. खरं म्हणजे मोदी जे म्हणतात की विरोधक मटण खातात, पण मोदी आणि त्यांचा पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी समजतो. बीफ निर्यात करणाऱ्या 5 कंपन्यांकडून, गोमांस निर्यात करणाऱ्या 5 कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं 550 कोटी रुपये निधी घेतलाय, त्याच्यावर मोदींनी बोला. मग कोण मटण खाताय आणि कोण गोमांस खाताय 550 कोटीचं भारतीय जनता पक्षाच्या रूपानं, हे जनतेला कळू द्या. मोदींच्या पायाखालची वाळू सरकते आहे, त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारची बेताल म्हणणार नाही मी की बिनबुडाची वक्तव्य करताय. अहो, विकासावर बोला. राहुल गांधींनी काल सांगितलंय.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.